सदस्य आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा कार्यकाळ 29 ऑगस्ट 2025 रोजी संपुष्टात येत असल्यानं त्यांच्या निरोपाचा प्रस्ताव आज विधान परिषदेत सादर करण्यात आला. भाजपाच्या युवा मोर्चामध्ये 14 वर्ष काम केलेले अंबादास दानवे यापुढेही हिंदुत्वाचा विचार सोडणार नाहीत, या विचारांच्या दिशेनं ते काम करतील. या सभागृहातून ते आज निवृत्त होत असले तरी त्यांची मोठी राजकीय आणि सामाजिक कारकीर्द अजूनही बाकी आहे, त्यासाठी त्यांना शुभेच्छा, अशा शब्दात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आपले विचार मांडले. विरोधी पक्षनेता म्हणून दानवे यांनी कधी आक्रमक भूमिका घेत तर कधी गौप्यस्फोट करत जनसामान्यांच्या समस्यांना, प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम केलं, असं मुख्यमंत्री म्हणाले. पत्रकारिता, योगविद्या आणि समाजशास्त्र अशा शाखांमध्ये MAची पदवी मिळवणारे दानवे अभिनव मार्गानं आंदोलन करणारे नेते म्हणून ओळखले जातील असं सांगत वंदे मातरमसाठी तब्बल 31 वेळा त्यांनी आंदोलन केल्याचा उल्लेख मुख्यमंत्र्यांनी केला. छत्रपती संभाजीनगरच्या नामांतरासाठी मोठं आंदोलन उभारण्यात त्यांचं योगदान असून या नामांतराचं खरं श्रेय हे दिवंगत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचंच असल्याचं मुख्यमंत्र्यांनी नमूद केलं. कट्टर सावरकर भक्त असणाऱ्या दानवे यांची चिकाटी वृत्ती, संघटनात्मक कौशल्य आणि अभ्यासू वृत्ती यांचं कौतुक करत पुढील कारकिर्दीसाठी मुख्यमंत्र्यांनी दानवे यांना शुभेच्छा दिल्या. मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar यांनीही दानवे यांना शुभेच्छा देत त्यांच्या कारकिर्दीला उजाळा दिला.